नमस्कार मंडळी, मी ज्योती तुम्हा सर्वांचं स्वागत करते शुभज्योत रेसिपीमध्ये. आज आपण बनवणार आहोत चमचमीत अशी खानदेश स्पेशल शेवभाजी. घरात जर कधी भाजीला नसेल किंवा पालेभाज्या आत्ता पावसाळ्यामध्ये भेटणं खूप अवघड होतं, त्यावेळेला तुम्ही ही शेवभाजी अतिशय आरामात करू शकता. अगदी घरगुती साहित्यांमध्ये सहज सोपी रेसिपी आहे. चला रेसिपीला सुरुवात करूयात. परंतु याची टेस्ट अप्रतिम अशी लागते आणि आज एक काही छोट्या टिप्स आणि ट्रिक्सही मी तुम्हाला सांगणार आहे, ज्यामुळे तुमची ही शेवभाजी अतिशय टेस्टी अशी होणार आहे. चला रेसिपीसाठी सगळ्यात आधी कढई गरम केली, कढईमध्ये तेल घातले, तेलावरती कांदा छानपैकी भाजून घ्यायचा. कांदा छान लवकर पचला जावा म्हणून थोडंसं मीठ घातले आणि मीठ घालून कांदा छानपैकी मी इथे परतवून घेते. कांद्यातला संपूर्ण कच्चापणा घालून टाकायचा, म्हणजे कांद्याचा जो गोडसरपणा असतो तो आपल्या वाटणाला येणार नाही. कांदा छानपैकी पचला गेला की त्यामध्ये एक बारीक आकाराचा टोमॅटो छानपैकी चिरून घालायचा. लालबुंद असा टोमॅटो घेतला आहे. इथे मी 3 ते 4 जणांसाठी ही शेवभाजी करते, त्यानुसार हे सगळं प्रमाण घेतले. टोमॅटो देखील छानपैकी पचला गेला की यामध्ये 8 ते 10 लसूण पाकळ्या आणि 4 ते 5 आल्याचे तुकडे घालायचे आणि हे देखील कांदा टोमॅटोबरोबर छान परतवून घ्यायचे. लसूण कांदा टोमॅटोबरोबर परतल्यामुळे त्याचा फ्लेवर अजूनच छान येतो, त्यामुळे आवर्जून आलं लसूण तुम्ही कांदा टोमॅटोबरोबर तेलावरती छान खमंग असं परतवून घ्या. हे छानपैकी भाजून घ्यायचे. एक 5 ते 7 मिनिटांमध्ये हे सगळं साहित्य छानपैकी भाजलं जातं. अजिबातही याच्यामध्ये कोणताही पदार्थ कच्चा राहता कामा नये. चला कांदा टोमॅटो आलं लसूण छानपैकी खमंग असं भाजलं गेलं. आता आहे एक सिक्रेट टिप सांगण्याची वेळ, ती म्हणजे आपण ही शेवभाजी करताना जे वाटण करणार आहोत त्यामध्ये शेवभाजी लागण्यासाठी लागणारी जी शेव आहे ती आपण या वाटणामध्ये घालणार आहोत. आता शेवभाजी करताना वाटणामध्ये शेव घातल्यामुळे भाजीला घट्टपणा यायला मदत होते, त्याचबरोबर शेवीचा पूर्ण फ्लेवर आपल्या रश्श्याला येतो. त्यामुळे नेहमी शेवभाजी करताना जर तुम्ही कधी शेव घालत नसाल तर आवर्जून इथून पुढे घाला, कारण शेवमध्ये बेसन असतं, त्यामुळे आपली भाजी अगदी दाटसर अशी व्हायला मदत होते. चला इथं वाटण परफेक्ट असं इथं माझं वाटून झाले, अजिबातही पाणी वगैरे घालायची गरज पडली नाही. कांदा टोमॅटोचं छान मॉइश्चर होतं, त्यामुळे छानपैकी वाटलं गेले. आता त्याच कढईमध्ये परत एकदा तेल गरम करायचे, तेलावरती जिरं घालायचं. जिऱ्याची खमंग अशी फोडणी बसली की त्यावरती एक बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा. कांदा छानपैकी आता गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे. आता कढईने कढई थोडीशी करपली जाते, काही हरकत नाही. ज्यावेळेला आपण त्यामध्ये पाणी ॲड करणार आहोत त्यावेळेला सगळं कढईचं मसाला निघून जातो. आता चला कांद्यामध्ये छानपैकी मीठ घालून घेते आणि मीठ घालून कांदा गुलाबी रंगावरती छान खरपूस असा परतवून घ्यायचा आहे. कांदा छानपैकी परतला गेला आहे. आता यामध्ये आपलं हे वाटण घालून घेऊयात. वाटण देखील आपल्याला एक 5 ते 6 मिनटं छान परतवून घ्यायचं आहे. जेवढं तुम्ही वाटण छान परतवून घ्याल तेवढं तुमच्या रश्श्याला चव छान येणार आहे. आपलं इथं परतलं जाते तोपर्यंत मी एका बाजूला पाणीही गरम करून घेतले, जे आपल्याला रश्श्यासाठी वापरायचं आहे. आवर्जून गरम पाणीच वापरायचं आहे. गरम पाणी वापरल्यामुळे भाजीची चव छान राहते आणि तरी देखील छान येते. चला आता वाटण छान परतलं गेलं की यामध्ये 1 चमचा घरगुती काळं तिखट, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा कश्मीरी लाल मिर्च आणि पाव चमचा हळद घालून घ्यायचं आणि हा मसाला परत एकदा छान परतवून घ्यायचा. कढईला वाटण लागते, अजिबातही टेन्शन घ्यायचं नाही. ज्यावेळेला आपण पाणी टाकतो त्यावेळेला सगळा मसाला छान निघून जातो, कढईला अजिबातही मसाला राहत नाही.
थोडंसं पाणी घालून परत एकदा छान परतून घ्यायचं. आता सगळं पाणी घातलं आहे आणि छान कढईचा सगळा मसाला मी इथे काढून घेतला आहे. चला आता ही भाजी आपण छानपैकी उकळून घेणार आहोत. त्याआधी यामध्ये घालूयात चवीनुसार मीठ. इथे मी साधारण 1 चमचा खडे मीठ घातले आणि वरून कोथिंबीर घालायची आणि हा रस्सा आपण छानपैकी उकळून घ्यायचा आहे. आता लगे लगे शेव अजिबातही घालायची नाही आहे. जर तुम्ही या स्टेजला शेव घातली तर शेव अगदी मऊसूद अशी होऊन जाते, ती खाताही येत नाही. रस्सा छानपैकी 5 ते 6 मिनटं शिजवून घ्यायचा. अशा पद्धतीने त्याला छान तरी येऊ द्यायची आणि गॅस बंद करायची. 1-2 मिनिटं अगोदर आपण शेव घालून घ्यायची. शेव घातल्यानंतर फक्त 1-2 मिनटं आपण याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि गॅस लगेचच बंद करून घ्यायचा आहे. आता इथे मी गॅस बंद करून घेतला आहे. शेव छानपैकी रश्श्यामध्ये मिक्स करून घ्यायची आणि लगेच सर्व करून घ्यायचं आहे. जर तुम्ही रस्सा बनवून खूप वेळानंतर सर्व करणार असाल तर सर्व करायच्या अगोदर एक 5 मिनटं रस्सा छानपैकी उकळून घ्या आणि त्यानंतर त्यामध्ये शेव मिक्स करा. म्हणजे शेव देखील आहे अशी राहते आणि रस्स्यामध्ये ती अगदी विरघळलीही जात नाही आणि खाताही येते. चला इथे पावबरोबर मी इथं शेवभाजी सर्व करून घेतली आहे. तुम्ही भाकरी, चपाती, भात कशाही सोबतही खाऊ शकता. अतिशय टेस्टी अशी शेवभाजी आपली तयार होते. देखील ही झटपट अशी होणारी शेवभाजी घरी एकदा नक्की ट्राय करा. व्हिडिओमध्ये सांगितलेल्या सगळ्या टिप्स नक्की फॉलो करा, म्हणजे तुमची देखील शेवभाजी अगदी चमचमीत आणि झणझणीत अशी पहिल्याच प्रयत्नामध्ये तयार होईल. आणि पावबरोबर एकदा नक्की ट्राय करून बघा, पावबरोबर अप्रतिम अशी लागते. चला आजची ही शेवभाजीची रेसिपी आवडली असेल तर लगेच एक लाईक करा आणि आपल्या शुभज्योत रेसिपी चॅनलला आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून ठेवा. एकही रेसिपी तुमची मिस होणार नाही. भेटूयात पुन्हा एकदा अशा चमचमीत आणि झणझणीत रेसिपीसोबत. धन्यवाद.